मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहता Sarthak News. ST महामंडळाचे संपूर्ण कर्मचारी हे पगारवाढीसाठी आणि इतर भत्त्यांसाठी संपावर गेले आहेत. आपण या संदर्भात आढावा घेतला आहे सातपूर येथील आमदार सौ सीमाताई हिरे यांनी बांधलेल्या या बसस्थानकाचा. आपण पाहू शकता, 2 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST कर्मचारी हे संपावर गेले आहेत, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मात्र सातपूर विभागाचाच आढावा घेतला असता काल सायंकाळपासून या ठिकाणी एकही बस आलेली नाही आहे. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतून हा संपूर्ण बस स्थानक येथे बांधण्यात आलेला आहे. अतिशय सुख सुविधा दिलेल्या आहेत. मात्र ST कर्मचाऱ्यांनी जो संप केला आहे त्यामुळं ही वास्तू सध्या भकास अवस्थेत दिसत आहे. इथे कोणत्याही प्रकारची ST येत नाही, नागरिक येत नाही, प्रवासी येत नाही, अशी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रातल्या बसस्थानकांची झालेली आहे. बस स्टँडची खासियत अशी आहे, येथून मुंबई, नाशिक, कसारा अशी गाडी जाती. त्यानंतर शिर्डी, अहमदनगर, कोपरगाव, परळी वैजनाथ, श्रीगोंदा, पारनेर अशा पण सुद्धा गाड्या जातात. त्यानंतर आपण पाहू शकतात पलूस, पुणे, बारामती, लोणार, छत्रपती संभाजीनगर. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी इथून गाड्या सुटत असतात. मात्र संपामुळे सध्या या बसस्थानकामध्ये शुकशुकाट आहे. तसेच आपण पाहू शकतो सटाणा, नंदुरबार, मालेगाव, दोंडाईचा, अक्कलकुवा, सिंदखेड या भागातसुद्धा इथून मोठ्या प्रमाणात गाड्या सुटत असतात. तसेच आपण पाहू शकतो धुळे, शिरपूर, अमळनेर, चाळीसगाव, यावल, एरंडोल, भुसावळ, जळगाव, शहादा, चिखली, चोपडा, जामनेर, पाचोरा अशा भागातही गाड्या जातात. तसेच त्र्यंबकेश्वर मार्गे डहाणू, त्र्यंबकेश्वर, पालघर, वाडा, भोईसर, ठाणे, सेलवार, सफाळे या ठिकाणू येथून मोठ्या प्रमाणात प्रवासी हे प्रवास करत असतात. मात्र ST महामंडळाच्या सर्व प्रवाशांनी संप पुकारल्यामुळे सध्या तरी सातपूर येथील बस स्थानकामध्ये शुकशुकाट आपण पाहू शकतो. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.